महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच INDIA STAR NEWS LIVE. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
महानगरपालिका रणधुमाळी. नवीमुंबई महानगरपालिका निवडणुकीत देवनाथ म्हात्रे यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रचंड प्रतिसाद. नवी मुंबई येथील नेरूळ प्रभाग क्रमांक 24 ड चे नगरसेवक पदाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार देवनाथ कृष्णा म्हात्रे यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. जनतेसाठी सदैव तत्पर व समाजसेवा करणारे युवा नेतृत्व म्हणून देवनाथ कृष्णा म्हात्रे यांची ओळख आहे. एक समाजसेवक म्हणून केलेली कामे म्हणून त्यांच्याकडे जनतेचा वाढता कल वॉर्डामध्ये निश्चितच बदलाची लाट निर्माण करणार आहे. महानगरपालिका प्रभाग क्रमांक 24 ड मध्ये निवडणुकीच्या रिंगणात असलेले देवनाथ कृष्णा म्हात्रे सेवा करण्याची संधी देण्यासाठी मायबाप जनतेकडे मतदान करून आशीर्वाद द्यावा असे आवाहन यावेळी केलं. गेले 20 वर्षापासून नवी मुंबईतील नेरूळ गाव व परिसरातील गावालगत राहणाऱ्या सर्व नागरिकांच्या सुखदुःखामध्ये हजर राहून सर्वांना मदत करणारा जनसेवक म्हणून त्यांची ओळख आहे. शिक्षित, सुसंस्कृत असलेले उमेदवार म्हणून युवकांचा वाढता सहभाग हा बदल घडवेल असे यावेळी प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांत शिंदे यांनी सांगितले. मोठ्या प्रमाणावर महिला भगिनींचा वाढता सहभाग व पाठिंबा बदल घडवणार अशा भावना महिला भगिनींनी व्यक्त केल्या. निश्चितच या वॉर्डाच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार व सर्वांना सोबत घेऊन विकासाचं राजकारण करणारे अभ्यासू नेते म्हणून त्यांच्याकडे जनतेचा वाढता कल बदलाची नांदी ठरणार आहे. युवकांना प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व म्हणून नेहमी जनसेवेचे व्रत हाती घेतलेले सर्वांची सेवा करीत राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. जनता मतदान रूपाने आशीर्वाद देईल अशा भावना व्यक्त केल्या.